आता हे संगीता वानखेडे नावाचं इगीन समाजाला लागलेली कीड रात्री लाईव्ह घेतली. जरांगे पाटील मुंबईला चालले की लाईव्ह घेतली. लाईव्हमध्ये काय भुकत होतं माहिती आहे का तुम्हाला? तर हिंदूचे सण असले की हे विस्कळीत करतंय. ही काय म्हणलं माहिती आहे का, की नरेंद्र मोदीनं जे राम मंदिर बांधलंय ते मोदीनं बांधलंय. अगं बाई, सुरुवात बाळासाहेब ठाकरेंनी केलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंना ह्यासाठी आतमध्ये पण टाकावं लागलं. पण ह्या इग्नाला काय इतिहास माहिती नसतो, सोडा ह्याचं जे ह्याचं कोण धरून बसलंय. पण हे जरा इगिन भुकत होतं, म्हणलं ह्याला जरा ह्या किडीला ना किडीला उत्तर द्यावंच लागणार आहे आता. तर कारण आता जर आमचा शेवटचा लढा राहिलाय तरी पण ही ह्याचं खायचं कसं, ह्याचं खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही हे इग्नाचं. शेवटी कीड आहे ती घाणच खाणार. नालीतला किडा कसं किती जरी वरी आणून ठेवला तरी त्याला नालीतलंच अन्न गोड लागतं, तसं हे इगिन आहे. मग आता ही काय भुकत होतं तुम्हाला सांगते की हिंदू धर्मातलाच आसन, हिंदू धर्मातल्या सणासुदीलाच जरांग्या घोळ करतो न आमकं करतो न टमकं करतो आणि काय म्हणे तर जरांगे पाटलांचे बायको लेक त्याचे पोरं त्याची पोरगी सगळे घरात आनंदात गणपती बसवलाय, सगळे घरी यायतं आणि हा आपल्याला किंवा समाजातल्या सगळ्याला बायको लेकरं पोरं घेऊन माझ्याबरोबर चला म्हणतं. बाई तुला तर चला म्हणत नाही ना, तुला चला म्हणतं का? नाही म्हणत, तू जात नाही ना. आणि कोट्यवधी मराठा समाज जो आहे जरांगे पाटलांबरोबर जाणारा, त्यांना कळत नाही का ते काय करायला येत नाही का? तूच आत्ती लई शहाणी आहे की तुलाच सगळं कळायलं. तीन वर्ष झालं खाऊन खाऊन, अगं किती खाणार त्या पाटलांचा पोट फुटन की एके दिवशी. बस कर, इतका खावा का माणसानं? पाटलांचा खाती, मराठा समाजाला घाणघाण बोलून त्यांचा खाती, किती निर्लज्ज ग तू खरंच. आणि मग म्हणे काय तर त्याची बायको घरी गणपती आनंदात बसवलाय, त्याची पोरगी घरी आहे, त्याचं पोरग. अगं बाई त्या पाटलांचा खात खात तू त्याच्या अख्ख्या कुटुंबाचा खाती. तर आता तुला उदाहरण देते, तू जेव्हा आंदोलनाला सात दिवस गेलती तेव्हा सगळ्या पीडित महिलांना तू काय म्हणायची की पीडित महिलांनी या. दोन महिन्यापासून बोंबलत होती, सगळ्या पीडित महिला या, सगळ्या पीडित महिला या, सगळ्या पीडित महिला या. ठीक आहे, तुझ्या तुला कसं लोक मानत नाहीत, तू कोण कुठली, त्यामुळं एक पण पीडित महिला येऊन तिथं तिनं सांगितलं नाही की बाबा माझ्याविषयी असं असं घडलं किंवा माझ्या बाबतीत हे झालं. एकही आता समाजात हिनं स्वतः काय म्हणते की महिलांवर अत्याचार अन्याय भरपूर होतो, मग एक तरी महिला तुझ्या आंदोलनाला यायला पाहिजे होती, आली नाही. तो विषय सोड, तो बाजूला सोड, का तर तुझ्यावर विश्वास नाही, तुला कुणी मानत नाही. जरांगे पाटलांच्या एका आवाजावर कोट्यवधी समाज त्यांच्या पाठीमागं जातो. तू तीन वर्ष झालं भुंकत राहिली, पण तुझ्या आंदोलनाला एक पीडित महिला आली नाही, ती गोष्ट सोड. पण जरा जरांगे पाटलांचं कुटुंब आंदोलनाला आलं नाही म्हणून तू बोंबलून बोंबलून रात्री त्यांची खात होती. तर मला काय म्हणायचंय, जरांगे पाटलांची बायको तुझी कधी नाव घेत नाही, त्यांचे लेकरं तुझे कधी नाव घेत नाही, त्यांची पोरगी घेत नाही ना पोरगं घेत नाही, पाटील तर घेतच नाहीत, कारण तू कचरा कचऱ्यापेक्षा घाणेरडी सडका कचरा आहे तू पाटलांच्या पुढं, तो विषय सोड. पण जेव्हा तू आंदोलनाला गेलती ना सात दिवस, मग तू तुझ्या पोरींना का नव्हती घेऊन गेली? नवरा तर तुला नाही, म्हणजे तुझ्यापाशी नाही किंवा तू त्याच्यापाशी नाही, ते विषय सोड. तुझ्या पर्सनल मॅटरमध्ये आम्हाला काही घेणं देणं नाही. पण तुझी वरडून सांगितलं होतं ना की जरांगे पाटील आंदोलनाला चालले तर सगळे समाजाला चला म्हणतात, बायको लेकरं सगळे चला म्हणतात, आणि ह्याची बायको लेकरं घरी गणपती बसवतात, ती का नेत नाही? बरोबर आहे, चल ठीक आहे, मानला तुझा पॉइंट कीड ऐ. मग जेव्हा तू आंदोलनाला गेलती त्यावेळेला तुझ्या पुरींला का नाही सोबत घेऊन गेली, का घरी ठेवलं? सगळ्या पीडित महिला या पीडित महिला या म्हणून बोंबलत होती, आलं तर कोणच नाही. पण तुझ्या पोरीला घेऊन जायचं होतं ना, कारण विषय कसा होता, आत्ता जरांगे पाटलांचा विषय आहे आरक्षणाचा, आरक्षणाचा त्या सगळ्या लेकरा बाळांसाठी आहे, तो विषय योग्य आहे. पण तुझा तर विषय होता की तुझी एडिटिंग केली जाते, तुझ्या पुरींची एडिटिंग केली जाते, तुझ्या पुरींला वा वाईट बोललं जातंय, तुला वाईट बोललं जातंय, ह्याच्यासाठी आंदोलन होतं. मग जर तुझं आंदोलन तुझ्या पुरींसाठी होतं तर मग त्या आंदोलनात पुरींला का नाही घेऊन गेली तू? जायला पाहिजे होतं ना. तसंच जरांगे पाटलांचं आंदोलन ही गोरगरीब समाजांच्या लेकरा बाळासाठी आहे, लेकरा बाळासाठी आहे बरं का. तसं तुझं आंदोलन नाव केलंस तू पीडित महिलांचं, पण मधी एकही पोस्टर पीडित महिलांचं नव्हतं. पोस्टर सगळे होते की तुला केलेली कमेंट, तुला केलेली एडिटिंग, तुझ्या पुरींची केलेली एडिटिंग. तर मग तू तुझ्या पुरींला का नाही घेऊन गेली? हाच प्रश्न तू तुला विचार ना की बाबा मी आंदोलन केलं तर कुणासाठी? माझ्या स्वतःसाठी. म्हणजे तुझ्या पोरी पण तुला सपोर्ट करत नाहीत हे एकंदरीत दिसून येतं. समाजाचं तर सोड, एक पण पीडित महिला तिथं येऊन बोलली नाही तुझ्या मंडपात की बाबा माझ्यावर असा असा अन्याय झालाय आणि मला न्याय पाहिजे, एकही आली नाही. समाज तर तुझ्या मागं आलाच नाही, त्यांचं सोड, पण कमीत कमी तुझ्या पुरीची एडिटिंग होत होती म्हणून आंदोलन होतं ना. मग तुझ्या पोरींनी तुझ्यासोबत यायला पाहिजे होतं ना की बाबा आपल्या आईचं आंदोलन आहे आणि आपल्या आईचं आंदोलन आपली बी एडिटिंग होती म्हणून आहे, तर आपण पण गेलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत असं आहे, बाहेरच्याचा तर सपोर्ट नाहीच, पण तुला तुझ्या पोरींचा सुद्धा सपोर्ट नाही. का नाही नेलं तू? नाही, तू मस्त प्रश्न विचारलास, तुझ्या फक्त प्रश्नावर उत्तर देते, कारण मला नाही आवडत की आपण कुणाच्या तरी घरच्यांवर बोलावं, कुणाच्या तरी घरचेली मध्ये घेवं. पण तुला सवय आहे ना घरच्या लोकांना लगेच काही झालं की तू आधी त्यांच्या घरच्याला मध्ये घेते, कारण तुम्हाला पण तेच केलं की हिचा हिच्या सुनाला आणि लेकाला किती त्रास असेल म्हणलं. जसं की तुझ्या पुरीचं आणि लग्न झालं नाही, पण तुझ्या जावायला आणि तुझ्या पुरीला तुझा किती त्रास आहे बाई, म्हणून तर पोरगी पटकन लग्न करून जायला बघत असेल, त्रास आहे म्हणून. तसं सून माझ्यापाशी कायम घरात लग्न करून माझ्यापाशी राहायला आलेली आहे बरं का.
त्यामुळं मग तसं तुला परत एकदा विचारते, तुझ्या पोरींची एडिटिंग होत होती, तुझी एडिटिंग होत होती, काहीतरी ती बुधवार पेठेतल्या बायाच्या ह्याला चेहरे दाखवून काहीतरी कुणीतरी एडिटिंग केली ती, त्याच्या तू मोठमोठे पोस्टर छापून तुझ्या मंडपात लावले होते आझाद मैदानावर. तर मग ही आंदोलन तर फक्त तुझ्या स्वतःच्या ह्याच्यासाठी होतं, तुझी बदनामी केली जाती म्हणून, तुझ्या पुरीची बदनामी केली जाती म्हणून. मग तू एकटीच कस काय गेली त्या आंदोलनाला? समाजानं तर पीडित महिला तर कोण तुझ्या मागं आला बी नाही. पीडित महिला म्हणले असतील ही स्वतः पीडित आहे, हिला हिची मदत करणं होईना आणि ही आमची काय मदत करणार आहे? लोकांचा विश्वास असला ना तर लोक पाठीमागं उभं राहतात बरं का. पण तुझ्यावर लोकांचा किती विश्वास आहे हे जेव्हा तू मुंबईला आंदोलन केलं ना त्याच वेळेला सगळ्या जनतेला कळलेलं आहे बरं का, तुझ्यावर लोकांचा किती विश्वास आहे. ओळखून घेतलं सगळ्यांनी, कुणीही तुझ्या आंदोलनाला आलं नाही त्यावेळेस लक्षात आलं. तसं जरांगे पाटलांनी साधी चावडी बैठक घेतली ना, चावडी बैठक लाखावर पब्लिक जमतं. तसं तुझ्या आंदोलनाला तुझ्या पोरी तरी आल्या का? समजा त्या आल्या नाहीत, मग पोरींची एडिटिंग होती म्हणून तो आंदोलन उभं केलं, मग का नाही नेलं तू? आणि तू जरांगे पाटील का नेत नाहीत म्हणून विचारती. अगं बाई, जरांगे पाटलांच्या मागं कोट्यावधी गर्दी आहे. हां, आता राहिला प्रश्न गर्दीचा. हिने एक उदाहरण सांगितलं, लातूरच्या जय भीमचे बांधव आहेत, त्यांचा हिला फोन आलता म्हण, आणि फोनवर त्यांनी सांगितलं की त्या बांधवांना एक दिवस फक्त आंदोलनाला जाऊन येण्यासाठी पाच हजार दिले. दुसरे मुस्लिम बांधव आहेत, त्या बांधवांना एक दिवसाचे दहा हजार दिलं. ही इतकी नासकी हलकट आणि बावळट बाई आहे, कदाचित हिला गणित येत नाही. एक विचार करा. आणि मुस्लिम बांधव शंभर लोक निघलेत असं हिनंच सांगितलं, आणि एका बांधवांना दहा हजार म्हणजे शंभर बांधवांचे एक कोटी रुपये, शंभर बांधवांचे एक कोटी रुपये. आता एकाच गावामध्ये आणि ही बाकीचे पाच पाच हजार दिलेले जी बांधव आहेत जय भीमचे, तर त्या बांधवांचा तर म्हणजे हिनं फक्त जय भीम आणि मराठामध्ये कसा वाद लावत आहे ही बघते. तर बाई तुझ्या आता हिशोब नंतर सांगते, पण तुझ्या माहितीसाठी सांगते, माझे जय भीम बांधव ही भीमाच्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारे आहेत. हे असं पैसे खाऊन आंदोलनाला येणार इथले नाहीत बरं का. त्यांना जर कुठल्या समाजाला कुठल्या गोष्टीला सपोर्ट करायचा असेल तर ते उजळ मातेनं सपोर्ट करतात निस्वार्थीपणे. ते कधीच स्वतःला विकले जात नाहीत, कधीच. का तर ते डॉक्टर बाय बाबासाहेबांनी जे वाक्य सांगितलेलं आहे, वाक्य कोणतं वाक्य माहिती आहे की एक दिवस वाघ होऊन जगा, शंभर दिवस शिळी होऊन जगण्यापेक्षा. आणि हे त्या तत्वावर चालतील. त्यामुळे ती कुणाची अशी लाच घेऊन आंदोलनाला येणार इथले किंवा कुणाची लाच घेणार इथले नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आपण एखाद्याची लाच घेतली की तिथं झुकावं लागतं, त्यामुळे ते कधीच लाच घेणार नाहीत.
कारण ते बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. ही गोष्ट लक्षात ठेव. तू ज ही जी माझे जय भीमचे बांधव आहेत त्यांच्यावर सुद्धा तू आरोप केलास की पाच पाच हजार रुपये घेतले आणि जर खरंच घेतले तर टाक. ज्यांनी तुला फोन केलता ना, तू प्रत्येक वेळा हीच सांगते, माझ्या वेळेस पण म्हणली मला फोन आला, त्यांनी सांगितलं दवाखान्यातून काढली. तसं तू आत्ता पण हे जे खोटं नाटक नाटक करत आहेस ना की आम्हाला सांगितलं, मला फोन आला त्यांनी सांगितलं, तर ही तुझा छपरी चाळा छपरीपणा बंद कर. आणि आता राहिला विषय पैशाचा, तुझं गणित किती पक्का आहे सांगते बाई. भारत देश जरी विकला ना तरी तेवढे पैसे कुणीही देणार नाही आणि पुरवणं होणार नाही. का? मतदान करायच्या वेळेस सुद्धा लोक लय झाला हजार आणि दोन हजार रुपये एका मतदानाला देतात देतात बरं का. पण तू काय सांगती की जय भीम बांधवांना पाच हजार दिले आणि मुस्लिम बांधवांना तर दहा दहा हजार दिले, तर त्याच्यातले शंभर मुस्लिम बांधव फक्त एका गावातून फक्त एका गावातून शंभर मुस्लिम बांधव यायला तयार आहेत. बरं, शंभर मुस्लिम बांधव असतील तर शंभर बांधवांचं किती? आता हिला जो आजार आहे, ही जी जातीवादी किडा आहे ना हिच्या अंगातला, ही तर शे गा इगिनच आहे म्हणा, ही तर इगिनच आहे म्हणले, पण हिला जातीवाद पसरवायचा, दंगल निर्माण करायची ही हिचं काम आहे, तेढ निर्माण करणे. तर तुम्हाला एक आता हिला मुस्लिम बांधवांचा किती आजार आहे ना ती ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगतेच, पण आता आपण हिशोब करूयात.